या शिक्षण संस्थेचं ब्रीद वाक्य आहे, विद्या हेच जीवन आणि विद्या अविद्या हेच मरण. मराठवाड्याचा हे दुर्भाग्य आहे की महात्मा फुलेंनी अविद्येमुळं एवढे अनर्थ केले, असा अखंड रचला. महात्मा फुले म्हणाले की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली आणि नीतीविना गती गेली आणि गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले हे बाईंना कळालं. आणि म्हणून मी असं म्हणतो की मराठवाड्यातल्या मनार खोऱ्यातला महात्मा फुले बाईंना म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही, कारण शिक्षण संस्थेला ब्रीदवाक्य वेगवेगळी देता येतात, पण जेव्हा आपण लोकशाही शासन पद्धती स्वीकारली, लोकायुक्त राज्य आणण्याची शासन पद्धती स्वीकारली, तेव्हा गोविंदभाई सराफ यांच्या स्वामी रामानंद तीर्थांनी मराठवाड्यामध्ये पहिलं महाविद्यालय चालू केलं. ते नांदेड एज्युकेशन सोसायटीचं पीपल्स महाविद्यालय, त्याचं ब्रीद वाक्य आहे कर्माचे डोळे ज्ञान निर्दोष पोवावे. आता याचा अर्थ आणि विद्या हेच जीवन आणि अविद्या हेच मरण अर्थ सारखा आहे. बाईंना सुद्धा असं सुभाषित ब्रीद वाक्य देता आलं असतं. आमच्या भारत लिबरल एज्युकेशन सोसायटीचं ब्रीद आहे सत्यम शिवम सुंदर, असंही देता आलं असतं. पण बाईंनी अतिशय सरळ सामान्य बहुजनातल्या मन्याड खोऱ्यातल्या माणसाला कळालं पाहिजे म्हणून हे सांगितलं की विद्या हेच जीवन आणि अविद्या हेच मरण, हे आपल्याला कळालं पाहिजे, कारण हे या देशामध्ये राबवता आलं पाहिजे. म्हणून लोकशाहीच्या काळामध्ये आपला मराठवाडा सरंजामशाहीमध्ये होता आणि सरंजामशाहीमध्ये व्यक्तिपूजा मोठ्या प्रमाणात होती आणि त्याच्या प्रभावामुळं आज जरी आपण 21व्या शतकामध्ये वाटचाल करत असलो तरी ही सरंजामशाही आपल्यावर असल्यामुळं, आता तुमच्याकडे नाही पण महाविद्यालयाला जी नावं आहेत, शिवाजी महाविद्यालय म्हटलं की आमच्याकडे उदगीरमध्ये सामान्य लोक म्हणतात की ते मराठ्यांचं महाविद्यालय आहे. हवगी स्वामी महाविद्यालय म्हटलं की लोक म्हणतात की ते लिंगायतांचं महाविद्यालय आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अशी सगळी महाविद्यालय अशी आपल्याला पाहायला मिळते. पण स्वामी रामानंद तीर्थांनी हे चिंतन मांडलं की स्वामीजी म्हणाले की जर लोकशाही शासन प्रणालीमध्ये महाविद्यालय अशी व्यक्तीच्या नावाने झाली तर ती जातीमध्ये विभागली जाते. आपल्याला नव्या युगामध्ये आपण पदार्पण करतो म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, समताधिष्ठित समाज निर्माण करायचा आहे. आणि हा एकच ध्यास घेऊन 102 वर्ष ज्या माणसांनी साधना केली, ज्या माणसांनी महाराष्ट्राच्या अख्ख्या महाराष्ट्राच्या विरोधामध्ये संघर्ष केला, ते म्हणजे डॉक्टर भाई केशवराव धोंडगे आहे. आणि त्यांनी हा संघर्ष केला. शिक्षण हे सर्वस्व आहे. बाबासाहेब जे म्हणाले की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे भाईंना मुक्ताईंकडून कळालं, त्यांच्या आई मुक्ताबाई यांचा जी इच्छा होती ती त्यांनी पूर्ण करण्यासाठी हा प्रयत्न केला. आपण पाहतो की आज शिक्षणाची अवस्था काय आहे. शिक्षण अलीकडा गांधी म्हणायची पूर्वी की खेड्याकडे चालला म्हणून, अलीकडा विद्यार्थी हा शहराकडून खेड्याकडे जातो आहे. आणि हे अलीकडं नवीन शैक्षणिक धोरण हायर प्राथमिक पासून ते हायर पर्यंत डॉक्टर कस्तुरी रंगननी मांडलेलं अतिशय उत्कृष्ट धोरण आहे. प्रत्येक विद्यार्थी स्वावलंबी झाला पाहिजे यासाठीच हे धोरण आहे, ते आता राबवले जाते आहे. पण विद्यार्थी हे शहरातल्या कॉलेजकडे न येता खेड्याकडे जात आहे. आम्ही जेव्हा शिक्षण घेत होतो त्या काळामध्ये मराठवाड्यातलं पुणे म्हणून उदगीरला लोक गर्दी करायची. उदगीरला जी शैक्षणिक प्रयोग नायडोळे सरांनी केली ते प्रयोग पूर्ण महाराष्ट्रभर गाजले. पण तुम्ही इथं जे प्रयोग करता, मनाड खोऱ्यामध्ये या मराठवाड्यामध्ये जी सरंजामशाही होती, जी दारिद्र्य होतं, ह्या सगळ्याच्या विरोधामध्ये ही सगळे प्रयोग करणं ही सामान्य बाब नाही, ही अतिशय असामान्य आहे. पण या लोकांना ते पटवून देण्यासाठी भाईंनी शिक्षण संस्था मोफत एज्युकेशन सोसायटी नावाची 1948 ला काढली. तर पाटील सर सांगत म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळून एक वर्ष झालेलं आहे, संविधान सभेचं काम पूर्ण झालेलं नाही, अशा काळामध्ये त्या शिक्षण संस्थेचं नाव आहे मोफत एज्युकेशन सोसायटी. आपण असं म्हणतो आहोत की नायडोळे सरांचं प्राचार्य पुस्तक पूर्ण महाराष्ट्रभर गाजलं. का गाजलं? तर डोळे सरांनी परिपत्रक काढलं होतं, शिक्षणाचे अनेक प्रयोग केले. काय परिपत्रक काढलं की तुम्हाला प्रवेश महाविद्यालयामध्ये मोफत दिला जाईल, इलिजिबिलिटीचे 10 रुपये तुम्ही मुगावर भरा, दुसरी जी फीस आहे ती 10 रुपये कापसावर भरा, अशा पद्धतीचे परिपत्रक काढले. ही गोष्ट पूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत होती. आजही आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या शैक्षणिक संस्थांमध्ये जातो तिथे लोक म्हणतात सर उदगीर म्हणजे डोळे सर, आणि डोळे सरांनी असे प्रयोग केले. पण ह्या अशाच पद्धतीचे त्याच तोलामोलाचे प्रयोग शिक्षण क्षेत्रामध्ये भाई केशवराव धोंडगेंनी केले. मी या मन्याड खोऱ्यातलाच आहे. माझं गाव ही मन्याड नदी बारूच्या तळ्यातून पुढे जेव्हा जाते तेव्हा माझ्या गावाला ही नदी वळसा घालून जाते. कुंचिली नावाचं गाव आहे शंकरनगरच्या जवळ. आम्ही लहान असताना हे ऐकायचो, भाईंचं चिन्ह जे होतं निवडणुकीचा खटारा होता. खटारा म्हणजे मोठ्या शेतकऱ्याकडे मोठी गाडी असायची, बैलगाडी, मोठा बैलगाडा असायचा. आणि हे खटारा म्हणजे खिचडी वगैरे जे असतात अनेक गावांमध्ये भटकत जातात ना, त्यांच्याकडे तो छोटा खटारा असतो. भाईने आपलं पक्षाचा निवडणूक चिन्ह खटारा ठेवलं. म्हणजे हा खटारा, साहेबांचा खटारा दिल्लीला धाडा, असा जो नारा त्या काळामध्ये निवडणुकीमध्ये निर्माण झाला आणि त्यातून हा खटारा चिन्हावर भाई निवडून आले आणि पुढे दिल्लीमध्ये गेले. भाईकून आपण काय शिकलं पाहिजे की आज भाईंची जयंती आपण का साजरी केली पाहिजे? भाईंचा हा विचार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचायला पाहिजे होता. मोमीन सर आता मला सांगत होते की भाईंचा शताब्दीचा कार्यक्रम विधानसभेमध्ये झाला. मुख्यमंत्री, अध्यक्ष राहुल नार्वेकर, एकनाथ शिंदे, विरोधी पक्षनेते अजितदादा, अशोक चव्हाण, श्यामसुंदर शिंदे, हे सगळीच लोक बोलली. काही इच्छा असून बोलली, काही नसून बोलली असती, पण एवढा दीर्घ कार्यक्रम विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये चालला. आणि म्हणून महाराष्ट्राला अलीकडं, कारण त्याला किती 22 महिने झाला तो कार्यक्रम, अवघे 1-2 वर्ष झाली. आताही आपण गुगलवर, युट्यूबवर सर्च केल्यानंतर आपल्याला बाही तिथं सापडतात. पण बाहींनी हे झालं पाहिजे म्हणून जो ध्यास धरला होता, त्यांनी त्यांचा जन्म 1922चा दाखवलेला आहे, पण ते मागे एका कार्यक्रमात म्हणाले होते की आता तर मला 108 वर्ष झाले, ठीक आहे, जास्त झाली का, मी म्हातारा आहे का? म्हणजे एवढा दीर्घ आयुष्य लाभलेला हा व्यक्ती आहे. आपण असं म्हणतो की शिक्षणामध्ये जी क्रांती महाराष्ट्रामध्ये झाली त्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांचं आपण नाव घेतो की ज्यांनी डोक्यावर जेवढी केस आहेत तेवढ्या शाळा निघाल्या पाहिजेत, लोक शिकले पाहिजेत म्हणून रयत शिक्षण संस्था काढली. ही मोफत एज्युकेशन सोसायटी म्हणजे मराठवाड्यातली रयत शिक्षण संस्थाच आहे. आणि राजश्री शाहू महाराजांनी त्या काळामध्ये आरक्षण वगैरे चालू केलं आणि म्हणून अनेक बहुजनांची मुलं शिकली, बहुजनांसाठीचा लढा त्यांनी उभा केला, बहुजनांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून कोल्हापूरला जे केलं, बडोद्याच्या सयाजीराव गायकवाडांनी बडोद्याला जे केलं, हे सगळं जगाला ज्ञात आहे. सयाजीरावांना जे कळालं होतं की शिक्षण हेच महत्वाचं आहे आणि म्हणून त्यांनी बाबासाहेबांना शिष्यवृत्ती देऊन अमेरिकेला जाण्याची व्यवस्था केली. ही जी गुणात्मकता आहे ती या मराठवाड्यातल्या त्या भाई केशवराव धोंडगेमध्ये आहे. पण हा माणूस मराठवाड्यातला आहे. माणसं मोठी केव्हा होतात? जेव्हा ही विश्वाच्या विरुद्ध लढतात. गांधी मानवनी महामानवमध्ये गोखलेंनी ही मांडणी केली, किंवा गांधींना आपण महात्मा म्हणतो, पण गांधींचं महात्म्य कोणामुळे सिद्ध झाला? तर त्यांच्या बाजूला असणारा, त्यांनी बोललेला प्रत्येक आदर्श शब्द कृतीमध्ये आणण्यासाठी अहोरात्र झिजणारा सरदार वल्लभभाई पटेल होता, म्हणून गांधी महात्मा झाले. तसं भाईच्या आजूबाजूला मी म्हणून सरांना विचारत होतो की भाई असताना मग हे सगळं बाकी कोण सांभाळायचं? ते म्हणाले गुरुनाथ कुरुडे साहेब सांभाळायचे. असे गुरुनाथ कुरुडेंसारखे अनेक लोक तयार व्हायला पाहिजे होते आणि ती झाली असती तर ही जी शिक्षण संस्था आहे, मला हे माहित नव्हतं की विद्यार्थी जेव्हा फर्स्ट येतात तेव्हा त्यांना हे असं शर्करतुला केली जाते, साखरेचं पोतं ठेवून मुलाला बसवलं जाते. ही कितीतरी मोठी कल्पना आहे, कारण आपण हार तुरे पुष्पगुच्छ ही सगळी वाया जात असतात. म्हणून अलीकडे आपण सांगतो अनिशच्या व्यासपीठावरून नरेंद्र दाभोळकर सांगितले म्हणून की पुस्तकं भेट द्या. बाईंनी 40 पुस्तकं लिहिली म्हणून मी सरांकडून ऐकलं.
माधवराव पेटकरांनी मला त्यांच्यावर पुस्तिका तयार केली, PDF पाठवलं, मी ते वाचलं. त्यामध्ये अनेक पत्रकार आहेत, नायक डोळे सरही आहेत, मधुकर भावे आहेत, अनेकांनी बाईंवर लिखाण केलं. बाईला एवढी विशेषणं लावली तरी सुद्धा मला असं वाटतंय की डोळे सरांनी तिथे असं म्हटलं की माणसं मोठी झाली, राजकारणामध्ये गेले की आईला विसरतात, पण भाई केशवराव धोंडगे असा व्यक्ती आहे की तो आईला विसरला नाही, आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो प्रयत्न करतो आहे. त्यांच्या ह्याच्यामध्ये मी हे वाचला की त्यांचा प्रसंग आहे की 48ला ही मोफत एज्युकेशन सोसायटी चालू केली आणि त्यांचं लग्न लांबलेलं होतं. तर त्यांच्या लग्नाबद्दलचा प्रसंग आहे की लग्न करायचं ठरलं तेव्हा हे झालं तेव्हा त्यांनी दोन अटी घातल्या की वरदक्षिणा म्हणून जी दिली जाते ती महाविद्यालयाला जमा केली पाहिजे आणि माझं लग्न 15 ऑगस्टला झालं पाहिजे. म्हणजे स्वामी रामानंद तीर्थांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी मराठवाड्यामध्ये पहिलं महाविद्यालय सुरू करत असताना ही संकल्पना मांडली होती की महाविद्यालय ही जनतेच्या नावाने असली पाहिजे. पीपल्स म्हणजे जनतेचं कॉलेज, पीपल्स म्हणजे लोक, लोकांचं महाविद्यालय. म्हणून मग आमच्याकडं बळवंतराव चव्हाणांनी जनता हायस्कूल काढली नाही बाबा. म्हणजे शिक्षण संस्थेला नावं अशी असली पाहिजे की ती सगळ्याच लोकांना आपली वाटली पाहिजे. तर बाईंना हा जो ध्यास होता, बाईंनी हे सगळं त्या काळामध्ये केलं आणि म्हणून आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की बाईंची दृष्टी किती मोठी होती शिक्षण क्षेत्राकडे पाहण्याची. आज आपण जयंती का साजरी केली पाहिजे, तर हे करत असताना आपल्या हे लक्षात आलं पाहिजे की आज शिक्षणाची स्थिती काय आहे. कालचा हायकोर्टाचा निकाल आहे, मोमीन सरांना ती नावं माहीत असतील, जस्टिस उपाध्याय आणि जस्टिस बोरकरांनी जजमेंट दिले काल शुक्रवारी. ते जजमेंट असं आहे की राईट टू एज्युकेशन मध्ये 1909 ला कायदा आला आणि त्या कायद्यामध्ये असं झालं की अलीकडे दुर्दैवाने सगळ्या सरकारी शाळा ज्या आहेत, जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्या बंद पडत आहेत आणि इंग्लिश मिडियमचं वारं आलेलं आहे, त्या वाऱ्याला आपण त्या रोखू शकत नाही आणि मग सगळ्यांचीच मुलं इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये जात आहेत. तर या शाळांमध्ये असणारी गडगंज फीस जी आहे, म्हणजे तुम्ही प्राथमिक पूर्व शिक्षण जरी देत असाल, LKG UKG ला जरी पाठवत असाल तरी सुद्धा तुम्हाला 10-20 हजार रुपये मोजावे लागतात. म्हणजे त्या त्या शाळेनुसार आहे, मग ते इंटरनॅशनल पोदार असेल किंवा जी असेल, अशा अनेक प्रकारच्या शाळा आहेत, त्यांच्या एवढे मोठमोठ्या फीस आहेत. आणि म्हणून 9 ला कायदा आला. काय कायदा आला की या शाळांमध्ये गरिबांची, गुराख्यांची, मसनजोग्याची, फाशी पारड्याची मुलं शिकली पाहिजेत, वडराची मुलं शिकली पाहिजेत, यासाठी म्हणून त्या शाळांमध्ये 25% जागा त्या मोफत भरल्या पाहिजे.
पण ज्या सरकारने बाईंचा 100वा कार्यक्रम केला विधानसभेमध्ये, त्या सरकारने नोटिफिकेशन काढलं आणि शाळेच्या 1 किलोमीटरच्या अंतरावर जर जिल्हा परिषद शाळा असेल तर त्या सरकारी शाळा, त्या खाजगी शाळांनी मोफत मुलं भरली नाही तरी चालतील. आणि मग हा खटला हायकोर्टामध्ये गेला आणि काल शुक्रवारी हायकोर्टाच्या या दोन जजने जजमेंट दिला की भारतीय राज्यघटनेचं कलम 21 जे जीविताचा हक्क देते आणि सगळ्यांना समान शिक्षणाची हमी देते, त्याच्या हे विरोधी आहे असं त्यांनी म्हटलं की जर एखाद्या पालकाला असं वाटलं की या पोदार शाळेपेक्षाही या शाळेमध्ये शिक्षण चांगलं मिळते या तुमच्या शिवाजी प्राथमिक विद्यालयामध्ये, तर तो इथं ऍडमिशन घेईल. पण जर एखाद्या पालकाला असं वाटत असेल की माझ्या मुलाला सुद्धा इंटरनॅशनल पोद्दारमध्ये, इंटरनॅशनल भार्गवमध्ये, ह्या सगळ्या ऑक्सफोर्ड केम्ब्रिजच्या निघालेल्या आहेत, मी नावं सांगण्याची गरज नाही, ह्या शाळांमध्ये प्रवेश द्यायचा असेल तर पैशाअभावी त्याला जर देता येत नसेल तर ती असमानता आहे आणि ही भारतीय राज्यघटनेला मान्य नाही. म्हणून हायकोर्टाने निकाल दिला आणि सरकारचं हे नोटिफिकेशन रद्द केला. हा कालचा निकाल आहे आणि मी तो वाचताना पाहताना माझ्या लक्षात आला की अरे म्हणजे बाई महाराष्ट्राला सांगणं किती आवश्यक आहे. मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांचा तो हक्क आहे आणि सरकारचं धोरण ते देऊ नये हे आहे. तर या धोरणाच्या विरोधामध्ये न्यायालयाला निकाल द्यावा लागतो आहे. ते धोरण या भागातल्या मन्याड खोऱ्यातल्या गुराख्याच्या पोराला, गुराखी गडावरच्या मसनजोग्याला, फाशी पारड्याला, या सगळ्या भटक्या जमातीतल्या घिचड्याला तो काय वड.